हल्ली <clears throat> बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांकडनं सकाळच्या जेवणापेक्षा रात्रीचं जेवण यथेच्छ भरभक्कम केलं जातं. आता ह्याची कारणं अशी आहेत की सकाळी मनुष्य कामामध्ये असतो, काही ना काहीतरी त्याला व्याप असतो, ऑफिसला जायचं असतं, कुणाला शाळेत जायचं असतं, कुणाला वैद्यकीय व्यवसायासाठी जायचं असतं, अनेक गोष्टी. तर ह्या गोष्टींचं जर समजा आपण बघितलं तर सकाळी गडबडीत मनुष्य खातो, नाश्ता गडबडीत करतो, दुपारचं जेवण, आणि रात्री तो घरी आला किंवा कुठं जेवण असलं तर तिथं यथेच्छ जेवतो. हे साधारणपणे आपण पॅटर्न बघितलंय. तर ही पद्धत जी आहे ह्याचे काही वाईट परिणाम आहेत का? रात्रीचं जेवण जास्त करणं आणि रात्री कुठले पदार्थ खाल्ल्यामुळं काय त्रास होतो ह्या संदर्भातला आजचा आपला माहितीपर आपला व्हिडिओ आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. तर सुरुवातीला आपण हे बघतो की रोजच्या रोज मनुष्य विहित कर्म त्याचं करत असतो. विहित कर्म म्हणजे त्याचं जे रोजचं काम आहे ते तो करत असतो आणि त्या काम करत असतानाच तो खात पीत असतो, सगळ्या गोष्टी करत असतो. सध्याचं फास्ट युग आहे, कुणाला थांबायला वेळ नाही आहे. इव्हन आता मुंबईसारख्या ठिकाणी लोक लोकल ट्रेन वगैरे प्रवास करत असतात, त्यांना ट्रेन वेळेवर पकडायला लागते. बऱ्याच वेळेला ते एखाद्या ऑफिसमध्ये काम करत असतील तर जेवणाच्या वेळा दुपारच्या ठीक असतात नसतात, काही सांगता येत नाही. पण रात्री घरी आल्यानंतर यथेच्छ व्यवस्थित भोजन करतात. ही परिस्थिती आपण अभ्यास केलेली आहे. तर आता त्यात महत्त्वाचा सगळ्यात विषय असा आहे की शास्त्र काय सांगतं, आयुर्वेद काय सांगतो. तर आयुर्वेदामध्ये जो कन्सेप्ट आहे तो असा आहे की एकदा का दिवसा सूर्य उगवला, सूर्य ज्या वेळेला उगवतो त्या वेळेला तुमच्या जठरातला जाठराग्नी प्रदीप्त होत असतो. सूर्याच्या उगवण्याबरोबर तुमचा जाठराग्नी प्रदीप्त होतो आणि तो साधारणपणे 12 ते 1च्या दरम्यान दुपारच्या अतिशय प्रखर असा जाठराग्नी असतो. आणि 12 ते 1 ही जी वेळ आहे ही दुपारच्या भोजनासाठी अतिशय उत्तम वेळ आहे. वास्तविक व्यवहारात वावरताना सगळ्यांना ह्या गोष्टी 12 ते 1 या वेळेत जेवण करणं साध्य होईल असं सांगता येत नाही, पण ज्या ज्या लोकांना शक्य आहे त्या त्या लोकांनी 12 ते 1 ही वेळ जी आहे ह्याच्यामध्ये भोजन नेहमी करावं. आता सकाळचा मनुष्य नाश्ता करतो, साधारणपणे 8, 8:30, 9च्या दरम्यान त्याचा नाश्ता होतो.
तर सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण हे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की निसर्गानंच ही एक ताकद जाठराग्नीला दिली. जसा निसर्ग चालतो तसं तसं शरीरामध्ये सुद्धा तुमच्या बदल होत असतात. दिवसा दिवस जो आहे ही कर्म करण्यासाठी, खाण्यापिण्यासाठी आहे. रात्र ही विश्रांतीसाठी आणि झोप घेण्यासाठी आहे. असा निसर्गाचा संकेत आहे आणि त्याचप्रमाणे त्याचा जाठराग्नी काम करत असतो. सकाळी जसजसा सूर्य वरती वरती जातो तसा जाठराग्नी वरती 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 प्रखर प्रखर होत जातो. तो किती वयापर्यंत साधारणपणे असतो, तर 1 ते 1.5 2च्या दरम्यान पर्यंत तो प्रखर असतो. पण 1.5-2 नंतर तो परत मंद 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 होत जातो. आणि ज्या वेळेला सूर्य मावळून जातो त्यावेळेला सकाळच्या पाचक अग्नीच्या 50% त्या पाचक अग्नीची ताकद राहते. जठरातला जो अग्नी आहे त्याला जाठराग्नी असं म्हणतात किंवा पाचक अग्नी ज्याला म्हणू आपण, तर त्याची ताकद ही संध्याकाळी फक्त 50% उरते सकाळच्या तुलनेमध्ये. आणि जर तुम्ही सकाळच्या जेवणा इतकंच किंवा किंबहुना जास्तच जेवण जर संध्याकाळी करत असाल तर काय होणार आहे? त्या जाठराग्नीकडनं त्या अन्नाचं पूर्ण पचन होणार आहे का? अजिबात होणार नाही. आणि हे जर झालं नाही तर तुम्हाला अनेक व्याधींना, अनेक त्रासाला सामोरं जावं लागतं. हे सगळ्यात बेसिक आहे आणि हे बरेच जण पाळत नाहीत आणि त्यामुळं आजाराला आमंत्रण देतात. आजाराबरोबर ज्या काही पॅथोफिजिओलॉजिकल गोष्टी शरीरामध्ये घडतात ह्या ह्याच्यामुळेच घडत असतात. त्यामुळे शक्यतो ह्या जर तुम्ही वेळा अशा पद्धतीनं पाळत गेला आणि जाठराग्नीचा विचार करून, पोटातल्या अग्नीचा विचार करून जर तुम्ही अन्नाचं सेवन केलं तर ते अतिशय श्रेयस्कर आहे. ते बुद्धिमानाचं लक्षण आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही संध्याकाळचं जेवण जास्त करता त्यामुळे काय परिणाम तुमच्या शरीरावर होणार, तर ते परिणामही बघणार आहोत. आणि संध्याकाळी कोणते पदार्थ तुम्ही टाळू शकाल आणि टाळावेतच ते कोणकोणते आहेत हे मी तुम्हाला आत्ता इथून पुढे सांगतोय. आता संध्याकाळच्या वेळेला जर तुम्ही जास्त भोजन मात्रेमध्ये केलं सकाळच्या पेक्षा जास्त, किंवा सकाळ एवढंच जरी भोजन केलं तरी सुद्धा तुम्हाला कोणते व्याधी होऊ शकतात ह्याच्या संदर्भात मी आत्ता माहिती देतो तुम्हाला. पहिला महत्वाचा व्याधी होतो तो म्हणजे ओबेसिटी.
स्थूलता. आता ही स्थूलता सेंट्रल ओबेसिटी म्हणजे पोट मोठं असणं आणि पेरिफेरल ओबेसिटी म्हणजे पार्श्वभाग मोठा असणं, मांड्या मोठा असणं, पोट कडेल बाजूला मागणं पुढणं सगळीकडनं सुटणं, गाल असे उघडणं, परत शरीरावर मेद दिसणं, हे सगळं लक्षण जे आहे ना, हे ते एक महत्वाचं कारण आहे. आणि दुसरं काय होणार आहे, तुमची ओबेसिटी वाढली, ओबेसिटी वाढली की ऑटोमॅटिक ओबेसिटीमुळे जे होणारे तुमचे परिणाम आहेत शरीरावरचे, म्हणजे मग तुम्हाला ब्लड प्रेशर होणार, डायबिटीस होणार, ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही निमंत्रण देताय. त्याचबरोबर वजन वाढल्यामुळे सांधेदुखी चालू होणार. म्हणजे क्रमाक्रमानं एक एक गोष्टी कशा तुमच्या ऍड होत जातात केवळ तुमच्या खाण्याच्या पद्धतीमुळं. आणि ह्या पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल तुम्हाला करणं अतिशय आवश्यक आहे. दुसरा मुद्दा जो येतो, तुम्हाला काय परिणाम होतो, तो सगळ्यात महत्वाचा म्हणजे स्लीप डिस्टर्बन्सेस. तुम्हाला झोप अजिबात लागत नाही, व्यवस्थित लागत नाही, शांत झोप मिळत नाही, ती एक तो महत्वाचा परिणाम तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतो. त्यानंतर मी आता जसं म्हटलं की तुम्हाला व्याधी कुठले कुठले सामोरे जाणार आहेत, तर ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे वगैरे वगैरे. त्याचबरोबर तुम्ही एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की बऱ्याच वेळेला जे नॉन डायबिटिक पेशंट्स आहेत, म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे, त्या पेशंट्समध्ये फास्टिंग शुगर जास्त दाखवली जाते आणि पोस्ट प्रँडियल शुगर कमी येते. आता ही फास्टिंग शुगर जास्त येते म्हणून डॉक्टर काय करतात, रात्रीची गोळी जरा थोडीशी वाढवतात, त्याची स्ट्रेंथ वाढवतात. पण इन्स्टेड ऑफ that, त्याच्यापेक्षा तुम्ही काय करा, रात्रीचं जेवण हे सीमित करा. म्हणजे सकाळचं जे जेवणाची मात्रा आहे त्याच्या 50%, 50% सरळ कट ऑफ करा जेवण. आणि तेवढंच जेवण जर तुम्ही घेतलं तर तुमची फास्टिंग शुगर वाढणार नाही, डेफिनेटली वाढणार नाही आणि डोस तुमचा व्यवस्थित राहील. आता काही वेळेला काय होतं की बऱ्याच वेळेला पायोग्लुटाझोन, वोग्लिबोज ह्याच्यासारखे पदार्थ, ह्याच्यासारखे द्रव्य किंवा ह्याच्यासारखे मेडिसिन हे डॉक्टर लोक प्रिस्क्राईब करत असतात. आता ही जे परिणाम इतके वाईट आहेत की ओबेसिटी त्यामुळे सुद्धा होते. म्हणून तुम्ही जर जेवणावर जर नियंत्रण ठेवलं, संध्याकाळच्या जेवणावर जर तुम्ही नियंत्रण ठेवलं तर तुम्हाला तो एक बेनिफिट सगळ्यात मोठा होणार आहे. ह्यानंतर तुम्ही जर का तुमच्या रक्तामधलं लिपिड प्रोफाईल जर चेक केलं तर त्या लिपिड प्रोफाईलमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त कोलेस्ट्रॉल वाढलेले पेशंट, लो डेन्सिटी लिपिड्स वाढलेले पेशंट हे तुम्हाला बघायला मिळतात.
तर हे का, तर संध्याकाळचं त्यांची जेवणाची मात्रा ही जास्त असते. म्हणजे बघा कशा मूळ गोष्टीकडे आपण निघालेलो आहे. ही मूळ गोष्ट काय, संध्याकाळचं जेवण ज्यांचं जास्त आहे त्यांच्यामध्ये काय काय सापडू शकतं. आता हे सगळे स्टडी ह्याच्यावर झालेले आहेत. परदेशामध्ये ह्याच्यावर वरच्यावर स्टडी चालू असतात आणि त्या स्टडीचे काही रिपोर्ट्स आहेत. तुम्ही जर का गुगलवर गेला तर ते सगळे स्टडीचे रिपोर्ट्स तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर जॉईंट्स पेन मागाशी मी सांगितलंच, जॉईंट्स पेन ही तुम्हाला त्रासदायक ठरणार आहे. त्याचबरोबर स्किन डिसिजेस सुद्धा तुम्हाला होतात. काही ना काहीतरी तुम्हाला स्किन डिसिजेस, हृदयरोग असे भयानक आजार तुम्हाला होण्याचा संभव केवळ रात्रीचं जेवण, जी क्वालिटी तुम्ही जेवता, ज्या पदार्थ जे जेवता आणि जे मात्रा जी घेता त्याच्यामुळे होणं संभावित आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही काय अव्हॉइड करू शकाल, रात्री कुठल्या गोष्टी तुम्ही घ्यायच्या नाहीयेत, ह्याच्याबद्दल मी थोडंसं विवेचन करणार आहे. पहिलं म्हणजे तुम्ही ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स आणि सॅलड, फ्रूट सॅलड आणि ग्रीन सॅलड हे दोन्ही गोष्टी तुम्ही शक्यतो टाळल्या पाहिजेत. आता आम्ही सांगतो बऱ्याच वेळेला की तुम्ही पालेभाज्या खावा, फळं खावा, पण ती दुपारी खावा. सकाळी सुद्धा फळं खाणं चुकीचं आहे. दुपारची फळाची वेळ अतिशय श्रेष्ठ वेळ आहे. आणि रात्रीच्या जेवणामध्ये ही शक्यतो ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स जी आहेत ती शक्यतो नको. मग तुमचा दुधी भोपळा वगैरे चालू शकतो किंवा हलके जे पदार्थ पचायला जे आहेत, कोबी सारखा पदार्थ एखादा, पण ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स आहे म्हणजे पालेभाज्या, पालक आहे, मेथी आहे, चाकवत आहे, पोकळा आहे, हे पदार्थ तुम्ही जरा थोडेसे टाळले पाहिजे. याचं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये क्लोरोफिल नावाचं घटक असतो आणि त्याचं पचन होणं फार अवघड असतं. त्याचबरोबर फळांबरोबर तुमच्या फायबर्सही जात असतं आणि या फायबर्सचा परिणाम असा होतो की पचनशक्ती कमी असते आणि त्यामुळं डिस्टर्बन्स, गॅसेस डिस्टर्बन्स तुम्हाला जास्तीत जास्त रात्रीच्या जेवणानंतर होण्याचं, मध्यान्ही वगैरे बऱ्याच जणांची तक्रार असते की दुपारी 2 वाजता, रात्री 2 वाजताच जाग येते आणि असं वरवर आल्यासारखं वाटतं. तर ते एक त्याचं महत्वाचं कारण आपल्याला सांगता येईल. त्याचबरोबर तुम्ही दुसरा एक मुद्दा टाळायचा आहे, म्हणजे पहिला सांगितलं ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स आणि सॅलड्स, फ्रूट सॅलड्स आणि ग्रीन सॅलड्स. त्याचबरोबर तुम्ही कर्ड, दही, पनीर, परत मिल्कशेक असे पदार्थ तुम्ही संध्याकाळी खाऊ नका.
आणि हे सगळे पदार्थ जे आहेत हे त्यातमध्ये साखर मिश्रित पण असते. योगर्ट एक बऱ्याच जणांना खाण्याची सवय असते, तर तो पदार्थ तुम्ही संध्याकाळच्या वेळेला जरूर टाळला पाहिजे. त्याचबरोबर स्प्राउट्स, मोड आलेले जे पदार्थ आहेत हे पचायला अतिशय जड असतात. ह्याचं पूर्ण पचन दिवसभरात जे होतं ते रात्री होत नाही आणि जर पचन नाही झालं तर गॅसेस होणार, पित्त होणार, ढेकर येणार, तुमचा मेटाबॉलिक लोड वाढणार आणि व्हेअरॅज तुमचा जठराग्नी कमी असतो त्यामुळं तो लोड आणखीनच वाढत जाणार आणि त्याचं प्रेशर शरीरावर येणार, अपाचित आहाररस तयार होणार. अपाचित आहाररस तयार झाला की ॲटोमॅटिकली सगळ्या गोष्टी तुमच्या विषप्रभाव, अपाचित आहाररस म्हणजे एक प्रकारचं विष तयार होतं पोटामध्ये आणि त्याचे प्रभाव तुमच्या शरीरावर दिसू लागतात. त्याचबरोबर तुम्हाला हेवी फूड सगळं टाळलं गेलं पाहिजे. म्हणजे पंजाबी डिशेस ज्या सगळ्या आहेत त्या, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मटण, चिकन, अंडा करी असे पदार्थ संध्याकाळी नाही खाल्ले पाहिजे, ते टाळलं पाहिजे. त्याच्यानंतरचा एक मुद्दा येतो म्हणजे कॅफिनेटेड ड्रिंक्स जे आहेत, कोल्ड कॉफी आहे किंवा कॉफी आहे किंवा मस्तानी आहे, आईस्क्रीम आहे, असे पदार्थ तुम्ही खाऊन काही उपयोग नाही, त्याच्यामुळे तुम्हाला त्रासच होणार आहे. आणि सगळ्यात शेवटचा भाग म्हणजे स्पायसी फूड आणि फास्ट फूड. बरेच जण काय करतात, रात्रीचं काही नको जेवण आता करू नका, आता आपण पिझ्झा मागवून खाऊ, बर्गर मागवून खाऊ, आणि ह्याचा अतिशय वाईट परिणाम पोटावर होत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी जर तुम्ही सांभाळल्या तर तुम्हाला आजाराचा सामना करायचा लागणार नाही, ह्या आजारांना तुम्हाला फेसच करायला लागणार नाही. जर का ही माहिती माझी तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती कृपया अनेक जणांना तुम्ही शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. जर का हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर ह्याला लाईक करा आणि आतापर्यंत जर माझा चॅनल SHAKALYA KATTA आपण जर सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.